आज संसदेत गोवा विधानसभेत आदिवासी समाजासाठी राखीव प्रवर्गाच्या जागी राखीव ठेवण्याच्या दुरुस्ती विधेयकावर महत्त्वपूर्ण चर्चा झाली. यावेळी सत्ताधारी पक्षातील खासदार नरेश म्हस्के यांनी आपली भूमिका मांडण्याची संधी मिळाली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पाठिंब्यामुळे ही संधी मिळाल्याचं त्यांनी नमूद केलं. आपल्या भाषणात त्यांनी केंद्र सरकारनं आदिवासी समाजाच्या विकासासाठी केलेल्या कामांचा आढावा घेतला. त्यांनी सांगितलं की 40 नवीन EMRS शाळा आणि 25 शाळांची पायाभरणी आदिवासी मुलांसाठी गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा मार्ग मोकळा करत आहोत. याशिवाय PM जनम या अभियानाद्वारे रस्ते, वीज आणि अंगणवाडी केंद्रासारख्या सुविधांचा विस्तार केला गेलाय. आपल्या भाषणात त्यांनी केंद्र सरकारनं आदिवासी समाजाच्या विकासासाठी केलेल्या कामांचा आढावा घेतला. त्यांनी सांगितलं की 40 नवीन EMRS शाळा आणि 25 शाळांची पायाभरणी आदिवासी मुलांसाठी गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा मार्ग मोकळा करत आहे. खासदार नरेश म्हस्के यांनी काँग्रेसवर टीका करताना काँग्रेसनं आदिवासी समाजाचा उपयोग फक्त मतांसाठी केला, परंतु त्यांच्या विकासासाठी ठोस पावलं उचलली नाहीत. त्यांनी काँग्रेस नेत्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आदरयुक्त उल्लेख न करण्याबाबतही सवाल केला. सभागृहातील सदस्यांनी त्यांच्या मुद्द्यांचं कौतुक केलं. महायुती सरकार पुढेही आदिवासी समाजाच्या कल्याणासाठी कटिबद्ध राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.